मध्यप्रदेश येथून येऊन समृद्धी महामार्गावर डिझेल चोरी करणारे तीन आरोपी जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जालना जिल्ह्यात होत असलेल्या डिझेल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांना समृद्धी महामार्गावर व इतरत्र ठिकाणी होणाऱ्या डिझेल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने डिझेल चोरी करणारे आरोपितांचा शोध घेत असताना श्री हॉटेल लक्ष्मीकांत नगर समोर अंबड रोड जालना येथे डिझेल चोरी करणारे तीन संशयित इसम थांबलेले असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्या ठिकाणी जाऊन तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी जालन्यातील दोन साथीदारांनी मिळून दिनांक तीस जुलै रोजी सकाळी साडेचार वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील गोंडेवाडी पेट्रोल पंपाजवळ ट्रक चालकास तलवारीचा धाक शंभर लिटर डिझेल चोरी केल्याचे सांगितले. शंभर लिटर डिझेल चोरी केल्याचे सांगितले. त्या अनुषंगाने चंदनझिरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. त्या अनुषंगाने चंदनझिरा पोलीस ठाणे येथे दाखल असून त्यामध्ये मुद्देमाल यापूर्वीचा जप्त करण्यात आला आहे. तसेच दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्गावर एक कंटेनर ट्रकमधून सत्तर लिटर डिझेल चोरी केल्याची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन चंदनझिरा जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा करताना आरोपितांनी वापरलेले एकतीस हजार किमतीचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले आहे.